आर्वी विधानसभा क्षेत्रामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत उभ्या असलेल्या मयुराताई अमर काळे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे नेते रोहित पवार यांची सभा कारंजा घाडगे येथे झाली असता रोहित पवार यांनी भाजपवर निशाणा साधलाय. ते बोलले की दोन हजार चौदा मध्ये मोदी म्हणत होते की कास्तकारांच्या मालाला भाव दोन पट देऊ, मात्र जेव्हा या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार होती तेव्हा आम्ही सोयाबीनला सात हजार रुपये भाव दिला. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री लबाड तर बोलतातच, पण त्याचे पीएम सुद्धा लबाड बोलते. असे पीएम तुम्ही निवडून देणार का, असे वक्तव्य रोहित पवार यांनी केले आहे.
आणि जर देवेंद्र फडणवीस साहेब इथं प्रचाराला, ते सुद्धा भाजपच्या प्रचाराला येत असतील तर तुम्ही पंच्याहत्तर हजारच्या लीडनी निवडून येणार. द्वेषाचं राजकारण जर कोणी या महाराष्ट्रामध्ये आणलं असेल तर त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. अहो, या महाराष्ट्रामध्ये येऊन अमित शहा असतील ना मोदी साहेब, हे कधी शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, आमच्या माता भगिनींच्या सुरक्षिततेच्या आणि आमच्या युवाच्या भवितव्याबद्दल कधीही शब्द काढत नाहीत. पण काय शब्द काढतात? हिंदू मुस्लिम बटेंगे तो कटेंगे. अरे काय गाजर आणि काकडी कापताय का? मला तर कळतच नाही यांच्या भाषेचं. उत्तर प्रदेशची भाषा महाराष्ट्रामध्ये आणायची, गुजरातची भाषा महाराष्ट्रामध्ये आणायची. अहो, हा maharashtra आहे आणि आम्ही हा maharashtra अख्ख्या देशाला दिशा देतो. आम्हाला काही कमी समजू नका. त्यामुळे दुसऱ्याची स्टाईल आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या स्टाईल मध्ये तुम्हाला उत्तर देऊ, जसं लोकसभेला त्या ठिकाणी उत्तर दिलं. लोकसभेला सुद्धा पैशाचा वापर केला. एका एका मतदारसंघामध्ये दीडशे कोटी रुपये आले. कुठून आले हे पैसे? अहो, साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार केला या लोकांनी अडीच वर्षामध्ये, आणि त्याच्यातला काही पैसा लोकसभेसाठी वापरला. हे जे काय गुजरात शाही आणण्याचा, लादण्याचा प्रयत्न आपल्या महाराष्ट्रावर होतोय, पैसे द्या, लोकांना विकत घ्या. अहो, आम्ही मराठी माणसं आहोत, महाराष्ट्रातली माणसं आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत आणि आमच्या स्वाभिमानाची किंमत कुणीही करू शकत नाही. या भाजपच्या गुजरातच्या नेत्यांना त्या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. मगाशी सांगितलं उदाहरण देत असताना, कुठला तो मार्ग? समृद्धी मार्ग. त्या समृद्धी मार्गामध्ये भाजपच्या नेत्यांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी दहा हजार कोटीचा मलिदा खाल्लाय आणि त्या दहा हजार पैकी दोन तीन हजार कोटी त्यावेळेस जेव्हा गुजरातचे इलेक्शन होतं तिथं असणाऱ्या भाजपच्या पक्षाला निवडून आणण्यासाठी या समृद्धीचा पैसा, या मार्गाचा पैसा तिथं वापरलेला आहे.
आणि जे साठ हजार कोटी तुमचे आपल्या सगळ्यांचे पैसे जो भ्रष्टाचार या राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये केलाय त्याचा पैसा आता जे कर्नाटकामध्ये भाजपा काँग्रेसचं सरकार आहे ते काँग्रेसचं सरकार पाडण्यासाठी हे भाजपचे लोक तिथं पैसा वापरणार आहे. अहो, एस टी आदिवासी समाजाचे लहान पोर आहेत जे शाळेत जातात, त्यांच्या दुधामध्ये यांनी भ्रष्टाचार केला. तुम्हाला दुधाला भाव किती देतात? वीस पंचवीस तीस रुपये. अहो, आदिवासी समाजाच्या मुलांना जे काही दूध जातं त्याच्यामध्ये आळ्या सुद्धा असतात. एक घड्याळ पक्ष आहे ज्याचे बारा वाजले, त्यांचा एक नेता आहे पुण्यामध्ये, पवार साहेबांना सोडून तो गेला. त्याच्या मित्राच्या कंपनीला या राज्य सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिला. शेतकऱ्याकडनं दूध पंचवीस रुपयाला घेतात आणि राज्य सरकारला कितीला विकतात? एकशे सत्तेचाळीस रुपयाला, एकशे वीस रुपये पर लिटर फायदा त्या कंपनीचा तिथे झाला. आणि आमचे शेतकरी काय म्हणतात, अहो आम्हाला पाच रुपये तरी द्या अनुदान, पाच रुपये तुम्हाला वेळेवर मिळतं का? आम्ही शेतकऱ्याला तिथं भाव हा डबल करू सांगितलं होतं का नव्हता? त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना सोयाबीनचा हा भाव साडेसहा हजार रुपये होता का नव्हता? आणि आज काय, कपाशीचा भाव त्या काळामध्ये किती होता आणि आता किती आहे? जेव्हा महाविकास आघाडी सरकार दोन वर्षासाठी आलं होतं, कोविडचा काळ असला तरी आमच्या शेतकऱ्याला कपाशीला किती रुपये मिळाले होते आणि आता तशी दुधाची परिस्थिती आहे. आज तुम्हाला नाही, सगळ्यांनाच जे काय बनवलं ते बनवलं. शंभर त्यांचं काम फेकूचंदचं डिपॉझिट तिथं आपल्याला जप्त करायचं ना करायचं नक्की ठरलं ना आपलं. त्यामुळे हे जे काय सरकार आहे ते आपलं सरकार नाही, त्याचं उत्तर या इलेक्शन मध्ये आपल्या सर्वांना द्यायचंय. आणि मला तिथं सांगायचं, वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला गुलाल, एकशे ऐंशी आमदार आपले निवडून येणार आहेत. सगळ्यांच्या खांद्यावर महाविकास आघाडीचा गुलाल असेल. वीस तारखेला मतदान, तेवीस तारखेला गुलाल, सव्वीस तारखेला आमदारकीची शपथविधी, मग मंत्रीची शपथविधी. त्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी तीन लाख रुपयाची कर्जमाफी प्रत्येकाला त्या ठिकाणी होणार.
आणि आमच्या लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आता पंधराशे रुपये मिळतात, तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये महाविकास आघाडी सरकार देणार. पण आमच्या लाडक्या बहिणींच्या मुलाला मुलीला हात देऊन ते जाणार आणि
समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला होता. त्यामध्ये पंचवीस लोकांचा मृत्यू झाला होता. त्यात एक पंधरा महिन्याचे लेकरू सुद्धा मरण पावलं होतं. मात्र तेव्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने घोषणा केली होती की प्रत्येक परिवाराला पंचवीस लाख रुपये देऊ, पण ती घोषणा आतापर्यंत पूर्ण केली नाही.
तर सुनील दादाला आता फोन करा, त्याला सांगा उद्या सकाळी कारंजामध्ये या आणि कारंजा यामध्ये येऊन लटारे महाराजच्या मंदिरामधून फक्त एवढं सांगून द्या का पाचशे एकरची एम I D C ही मी मंजूर केली. आदेश दाखवा, होणार नाही. आणि हे दाव्यानं सांगतो, कारण का महात्म्याच्या संतांच्या समाधीवर हात ठेवून खोटं बोलणं सोपं नाही. कारण का जो झटका जशी पुण्यतिथी होती बरोबर त्या दिवशी कारंजा शहराचा ऑर्डर घेऊन आला. कारंजा
लेकिन जो लोग बस से नहीं निकल पाए, ऐसे लोगों का मृत्यु हुआ है. मैं और माननीय मुख्यमंत्री जी अभी वहां पर घटनास्थल पर जा रहे हैं. मुख्यमंत्री जी ने जिनका मृत्यु हुआ है उनके परिवार को पच्चीस लाख रुपए का मुआवजा देने की घोषणा की है.
ऐकलं आलं काय ऐकायला? नाही, पंचवीस लाख आलं काय ऐकलं? फक्त पंचवीस लाख द्यायची घोषणा केली आहे बाबा, हे ऐकायला आलं का? का वाजू पुन्हा?
काही नाही, आता आता
आता महाविकास आघाडीच्या रिणांगणात उतरलेले आहे, काय सांगणार जनतेला, काय संबोधित करणार?
काही नाही, जनतेला फक्त एकच सांगणार की वीस तारखेला मतदान आहे. अवघे पाच दिवस मतदानाला उरले आहेत. दोन नंबरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि सगळ्यांनी सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. अ, मला अ, ते जे पुलगावमध्ये जे बोलले, भाष्य केलं, ते मला आज संध्याकाळी कळलं. अ, मला काही लोकांनी सांगितलं की अमरबाबू असे बोलत होते, तर मला खूप आनंद झाला.
maharashtra T V twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.